Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
Sangli Miraj Kupwad महानगरपालिकेमध्ये जसं जसं शहर वाढेल तसं तसं शहराला आवश्यक असणाऱ्या एक एक गोष्टी पूर्ण करत जायच्या असतात. त्यातलाच एक भाग वेगवेगळ्या आस्थापना निर्माण होत आहेत. आग कधी लागू नये किंवा कुठलीही इमर्जन्सी कधी क्रिएट होऊ नये, आपत्ती ज्याला आपण म्हणतो, पण आपल्या हातात काहीच नसतं. अशी एखादी घटना झाल्यानंतर त्याला सामोरं जाण्यासाठी आपण सज्ज असलं पाहिजे. आणि त्यामुळेच 2-3 महिन्यापूर्वी असंच एक फायर ब्रिगेड स्टेशनचं माझ्या हस्ते उद्घाटन झालं, आज हे झालं. आत्ताच उपमहापौर गजानन मगदुमांनी अशी मागणी केली आहे की कुपवाडला पण एक पाहिजे. आता काय तेच सगळे मालक झालेले असल्यामुळे त्यांनी तसा प्रस्ताव करून द्यावा, मग महानगरपालिकेच्या निधीत बसतंय का आम्हाला नियोजन पण द्यावं लागेल ते बघू. आता एकूणच राज्याकडे जरी खूप आरडाओरडा चालला असला की आर्थिक स्थिती राज्याची चांगली नाही, तर तसं नाही आहे. ह्या वर्षीचा नियोजनचा 100% निधी हा 31 मार्चला अजूनही 2 महिने असताना ट्रान्सफर झाला. उलट आपल्या जिल्ह्यातल्या वेगवेगळ्या एजन्सीजनी, एजन्सी म्हणजे मग महिला बाल कल्याण, पोलीस, नगर विकास म्हणजे महानगरपालिका नगर, त्यांचीच टेंडर अजून निघालेली नाही. ती आचारसंहितेमुळे ती निघाली, पण ती टेंडर निघण्यापूर्वी पैसे 100% आले. आज मला ते इतकं सविस्तर मांडायला वेळही नाही आणि तुम्हाला ते कळायला अवघड आहे, पण काय काय मार्ग अवलंबले गेले आहेत की ज्यामुळे आता चांगली एखादी गोष्ट करायला आपल्याला फार पैशाची अडचण येणार नाही. त्यामुळे ज्या ज्या अद्ययावत गोष्टी असतील त्या करण्यासाठी आपण प्रस्ताव करावा, महानगरपालिका रिसर्च तो मान्य करावा, कधी नियोजन कधी नगर विकासमधून आपण पैसे नक्की घेऊ. एक चांगली गोष्ट आणखीन झाली की एकूण 8 ठिकाणी ज्याला आपण म्हणतो की मोहल्ला डिस्पेन्सरी अशी आपण सुरू केली, आयुष्यमान आरोग्य अशा शीर्षकाच्या अंतर्गत. त्यामुळे सर्वसामान्य माणूस किरकोळ आजारी पडला तर तो डॉक्टरकडे न जाता अंगावर काढत असतो, कारण जायचं म्हणजे पुन्हा एक 50-100 रुपये खर्च. तर त्याच्याऐवजी त्याच्या एरियामध्येच सहजपणे जाऊ तर येऊ, डॉक्टर काय म्हणतात बघू, असं त्याला उपलब्ध असलं तर तो अंगावर काढण्याचं प्रमाण किंवा त्या महिलांचं अंगावर काढण्याचं प्रमाण कमी होईल. आणि त्यामुळे मी त्याही नवीन उपक्रमाला शुभेच्छा देतो. आणि महापौर धीरज सूर्यवंशी, उपमहापौर गजानन मगदूम, महानगरपालिकेचे सभागृह नेता आवटीजी, अन्यही सगळे नगरसेवक, हळूहळू सगळ्यांची नावं लक्षात राहतील. अतिशय डायनामिक कमिशनर आपल्याला मिळालेले आहेत. थोडे कडक आहेत, पण ते कडक असल्याशिवाय वेगवेगळ्या प्रकारच्या प्रशासनिक गोष्टींवर कंट्रोल निर्माण होत नाही. आजही ज्यावेळेला स्वर्गीय अजितदादा पवारांच्या ऐवजी ते गेल्यामुळे पालकमंत्री पुण्याच्या म्हणून सुनेत्रा वहिनींनी बैठक चालवली. मी पुण्याचा आमदार असल्यामुळे ऑनलाईन कनेक्ट झालो. मी त्यांना असंच म्हटलं की बा दादांनी खूप वर्षाच्या मेहनतीने एक आदरयुक्त धाक निर्माण केली, तो आदरयुक्त होता. तुम्हाला कधी ती वेळच नाही आली, पण लवकरात लवकर तुम्हाला तो आदरयुक्त धाक निर्माण करायला लागेल. नाहीतर पुणे जिल्हा आणि महाराष्ट्रामध्ये प्रशासनावर जी दादांची पकड होती, आता काय दादा नाही आहेत कसे वागा असं होईल. हे जसं मी वहिनींना आव्हान केलं तसंच मी लोकनियुक्त सरकार आल्यानंतरही कमिशनरनी तेवढंच कडक वागावं असं सुचवेल. ते थोडे टेन्शनमध्ये आहेत. कुठे गेला धीरज? ते मला म्हणाले आपल्या सगळ्या महापौर घोषणा होण्यापूर्वी भाई अच्छा महापौर कोई दीजिए, मुझे साथ में काम करने में आनंद मिलेगा. तर I hope so कि नीरज के साथ काम कर, नीरज और उसकी टीम के साथ काम करने में आपको आनंद आएगा. गमतीचा भाग सोडून पण सगळे मिळून काम करू. विरोधी पक्षातल्या नगरसेवकांनाही मी असंच म्हणेन की निवडणुका झाल्या की सगळं संपलं, विकासासाठी सगळे एकत्र. त्यामुळे ज्या केंद्रीय बजेटमध्ये 98,000 कोटी एवढी मोठी अमाऊंट महाराष्ट्राला पायाभूत सुविधांच्या विकासासाठी मिळाली आहे. पायाभूत सुविधा म्हणजे काय, तर मग कचऱ्याची निर्गत आहे, रोड्स आहेत, ब्रिजेस आहेत, पुण्यासारख्या ठिकाणी भुयारी मार्ग आहेत, सांडपाण्याची निर्गत आहे, आता आपल्याकडे तो वारणा उद्भवचा विषय आला आहे. अशा विषयांना आता खूप पैसे केंद्राच्या बजेटमध्ये आले आहेत. राज्याचं बजेट 6 मार्चला घोषित होईल, त्याही बऱ्याच गोष्टी येतील. आज आपण जिल्हा नियोजनमध्ये 206 कोटी नेहमीपेक्षा जास्त मागितले. मला खात्री आहे की मागितलेले सगळेच द्यायचे नसतात, त्यामुळे 5-6 वरचे 6 कोटी ते वजा करतील, पण 200 कोटी देतील. मांगा वो देने से मजा नहीं आता, तो 206 मांगा है और वो कम करेंगे ये सोचकर हमने 206 मांगा है, तो थोड़ा कम करके 200 देंगे. तसं सर्व स्तरावर खूप चांगला निधी येतो आहे, त्यातून खूप चांगली कामं करू. मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो.